उमेदवार अं, किरण भाऊ झेडपीला.
काय सांगू शकाल त्यांच्याविषयी तुम्ही? काय माहिती
काय माणूस चांगला आहे, चांगल्यापैकी निवडून येणार.
शकाल? काय बया तुम्ही काय
शेकापचं कार्य.
आता सध्या या कोळा गटामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार किरणभाऊ पांढरे आणि पंचायत समितीचे
सांगू शकाल? काय कोणाचं वार आहे काय इकडं या कोळा?
इकडे किरण भाऊ पांढऱ्याचा वार आहे जुनोनी गावामध्ये.
काय सांगू शकाल झेडपीचं पंचायत समितीचं काय वार आहे आपल्या कोळा जिल्हा परिषद गटात?
एक नंबर वातावरण आहे सगळं भाजपचं. संभाजी रामचंद्र हलदर हा शंभर टक्के येणारच.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल. मित्रांनो, महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोळा जिल्हा परिषद गटात आलोय. या ठिकाणी अं, कोळा जिल्हा परिषद गटासाठी जिल्हा परिषद सदस्य व पंचायत समिती सदस्य यांचा कौल कोणाकडे असणार आहे आपण आज पाहूया. मी, अं, काय मामा, काय आता काय क- जिल्हा परिषदेचं पंचायत समितीचं वार आहे, कोण आहे आपले उमेदवार, कोण आहे? काय
आपल्यात उमेदवार अं, किरण भाऊ झेडपीला.
काय सांगू शकाल त्यांच्याविषयी तुम्ही? काय माहिती
काय माणूस चांगला आहे, चांगल्यापैकी निवडून येणार. शेकापचं कार्य चांगलं आहे, येणार, चांगल्यापैकी निवडून येणार किरण भाऊ.
विकासाचं काय त्यांच्याकडून अपेक्षा आपल्याला?
ते- त्यांच्याकडे कसं, त्यांनी लहान असताना इथनं जुन्नीच होते, ते व्यापार करत होते. व्यापार त्यांनी माणसं भरपूर जोडले, चांगली माणसं जोडली त्यांनी आणि त्यांचं कार्य चांगलं आहे. लोकांना गरीबगरिबांना जाण घेणारे चांगला माणूस आहे, म्हणून चांगल्या मताने येणार.
पाच तारखेला मग मतदान कोणाला असणार आहे आपलं?
शेकापला.
काय तुम्ही काय सांगू शकाल? काय बया तुम्ही काय?
आता सध्या या कोळा गटामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अधिकृत उमेदवार किरणभाऊ पांढरे आणि पंचायत समितीचे उमेदवार अमृत पाटील हातीत गणातून उभे आहेत. आता कोळा गटाचा जर इतिहास बघितला, हा कोळा गट शेतकरी कामगार पक्षाच्या विचारधारेवरती चालणारा हा पक्ष आहे. त्यामुळे या ठिकाणावरून शेतकरी कामगार पक्षाचे तिन्ही उमेदवार, मग दोन पंचायत समिती आणि एक झेडपी असे तिन्ही उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होणार आहेत. कारण इथं किरणभाऊ पांढरे सारखा तरुण, जसं सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख जसे तरुण आहेत, तसेच किरणभाऊ पांढरे ही या ठिकाणी तरुण आहेत. कारण किरणभाऊ पांढरे यांच्याविषयी बोलायचं झालं तर त्यांनी या या कोळा गटातल्या सर्वसामान्य तरुणांना एक उद्योजक बनवण्याचं स्वप्न त्यांनी उराशी बाळगलंय. एक सर्वसामान्य घराण्यातलं ते पोरग आहे. कारण पहिल्यांदा ते डाळिंब व्यापारी करत होते सांगलीमध्ये आणि तिथून तो व्यवसाय, डाळिंबाचा व्यवसाय आणि डाळिंब क्षेत्रामध्ये त्यांचं काम एक उत्तुंग असं चांगलं काम आहे. आता ते ते काम करत करत, सामाजिक काम करत करत ते राजकीय क्षेत्रामध्ये आलेले आहेत. दोन हजार चोवीस ला या कोळा गटातून सांग कोळा गटातून शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना लीड देण्यामध्ये हा किरणभाऊ पांढरेचा एक लाख मोलाचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे किरणभाऊ पांढरे हा इथल्या सर्वसामान्य जनतेनं उभा केलेलं एक नेतृत्व आहे आणि किरणभाऊ पांढरे हा एक सर्वसामान्यांच्या हृदयामध्ये एक ऊर्जा निर्माण करणारं नेतृत्व आहे आणि तरुणांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. दोन हजार चोवीस ला जशी विधानसभा लो लोकांनी आणि जनतेनं घेतली, तशीच ही लो कोळा गटाची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. किरण भाऊचं काम म्हटलं तर या जुनोनी गावामध्ये पांडुरंग महाराजांचा मठ आहे आणि त्या मठासाठी किरणभाऊ पांढरे यांनी घेतलेली जागा ही कमी दरामध्ये त्या पांडुरंग महाराज मठासाठी दिलेली आहे. परत आताच किरणभाऊचं काम प्रत्येक ठिकाणी जे जे लोक काम मागतात त्या त्या ठिकाणी किरणभाऊ काम देण्या काम द्यायला त्यांनी चालू केलेलं आहे. आणि त्यांनी एकच सांगितलंय, माझ्या कामामुळं लोकांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तोच माझ्यासाठी आशीर्वाद आहे. आणि किरणभाऊ या मत या कोळा गटातून प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि त्यांना तरुणांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. सांगोला तालुक्यामध्ये प्रचंड बहुमताने विजयी होणारा उमेदवार म्हणजे किरणभाऊ पांढरे असेल. आता खाली अमृत पाटील हे स्वर्गीय नारायण तात्या पाटील यांचे चिरंजीव उभा आहेत, कारण या ठिकाणी स्वर्गीय नारायण तात्या पाटील यांचं काम एक अतिशय चांगलं काम आहे, कारण त्यांनी इथल्या सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. कारण इथले वाद असतील, तंटे असतील, ते पोलीस स्टेशनला न जाता इथंच मिटवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि कोळ्यामध्ये जो उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचा आहे तोही तिथं चांगल्या पद्धतीने काम करेल आणि या तिन्ही सीटा प्रचंड बहुमताने विजयी होतील.
तुम्ही काय सांगू शकाल पंचायत समिती झेडपीचं काय वार आहे? काय मामा तुम्ही काय सांगू शकाल? काय सांगू शकाल झेडपीचं पंचायत समितीचं काय वार आहे आपल्या कोळा जिल्हा परिषद गटात?
एक नंबर वातावरण आहे सगळं भाजपचं. संभाजी रामचंद्र हलदर हा शंभर टक्के येणारच आणि हातीगानातून पोपट हा शंभर टक्के बसणार. कार्यकर्ता त्यांचे चांगले.
काय मामा तुम्ही काय सांगू शकाल? काय
शेतकरी कामगार पक्षाचा हा बालेकिल्ला आहे आणि तो एकशे एक टक्का निवडून येणार. किरण पांढरे आणि अमृत पाटील.
तर या ठिकाणी काही नागरिक सुद्धा बसलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा कोळा जिल्हा परिषद गटात काय सध्या सुरू आहे, कुणाचं वार आहे सुरू आहे हे आपण जाणून घेऊया.
यासाठी सत्तावीस तारखेला पुढे आम्ही तुम्हाला
काय करे उमेदवार कोण काहीतरी
सत्तावीस तारखेला आता काय बोलतोय त्यावेळी तुम्हाला माझी मुलाखत मी चांगली मुलाखत देतो. सत्तावीस पर्यंत काय सत्तावीस तारखेनंतर तुम्हाला मी चांगलं एक नंबर मुलाखत देतो.
या इकडं इथं काय नागरिक आहेत उभा आपण पाहूया. काय सांगू शकाल, काय कोणाचं वार आहे काय इकडं या कोळा गट
इकडे किरणभाऊ पांढऱ्याचा वारा आहे जुनोनी गावामध्ये. तिथे सर्वसामान्य शेतकरी मुलासाठी, ते तरुण पिढीसाठी त्याने सहकार्य केलेलं आहे चांगलं. जुनोनी गावात चालला तरी सगळ्यांना चहा पाणी करून जाणार, सगळ्या सगळ्यांशी बोलणार, मुलाखत घेणार, ही त्यांची भावना आहे. आमच्यासाठी तरुण पिढीसाठी आम्ही किरण भाऊलाच मतदान करणार ही आमची अपेक्षा आहे.
विकासाचं काय त्यांच्याकडे अपेक्षा आपल्याला?
विशेष त्यांनी गोरगरिबासाठी चांगल्या म- धावून आलेल्या मदतीला. काय केलं तर किरण भाऊ असं झालंय, गोरगरीब एखादी जी अडचण आहे आम्ही फोन केला तर ते म्हणतो तुम्ही ते काम करून घ्या, ते मला कॉल करा. त्याने असे बरेच सहकार्य केले आमच्या बऱ्याच वाड्या वस्त्यांना त्यांना सहकार्य केले चांगल्या पद्धतीने.
मामा काय सांगू शकाल, आता झेडपी पंचायत समितीची निवडणूक लागली आहे, काय कोणाचं वार आहे इकडे? काय
तसं काय सगळ्यांचं तसं सांगू शकत नाही.
अजून काय कोण उमेदवार आहेत काय?
उमेदवार काय मला माहिती नाही.